नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक आणि स्वागत आहे आपलं आजच्या या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आपला राहणार आहे mparivahan ॲपवरती. mparivahan हे असे एक ॲप आहे जे आर टी ओनी डेव्हलप केलेलं आहे आणि यात आपल्याला virtual driving licence, virtual R C create करता येते. <clears throat> प्लस अजून काही थोड्याफार गोष्टी आहेत त्या ॲप्लिकेशनवर आपल्याला आर टी ओच्या ज्या आहेत ते करता येतं. आणि याच्या डेस्कटॉप साईटवर आपण गेलं तर डेस्कटॉप डेस्कटॉप साईटवर बऱ्याचशा गोष्टी करता येतात. पण आता सध्या आपण ॲप्लिकेशन mparivahan बद्दल बोलतो आहे. तर सगळ्यात आधी आपण त्याला डाउनलोड करून घेऊया. प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे तुम्हाला आणि प्ले स्टोअरमध्ये जाऊन mparivahan type करून द्यायचं आहे. ठीक आहे, तुम्ही जसं स्क्रीनवर बघू शकता mparivahan app आहे आणि याचं लोगो तुम्ही बघून घ्या, लाल कलरचं लोगो आहे, एक फोन आहे आणि त्याच्यासमोर कार आहे. तर त्याला इन्स्टॉल करून घ्या, इन्स्टॉल होऊन जाईल. जास्त काही मोठं हे ॲप्लिकेशन नाही आहे. ठीक आहे, तर सोळा एम बीचंच ॲप्लिकेशन आहे, लवकर डाउनलोड होऊन जाईल. आता जोपर्यंत इन्स्टॉल होत आहे तोपर्यंत एक अजून खूप महत्त्वाची गोष्ट सांगतो, ते म्हणजे तिथे एक लाल बटन आहे सबस्क्राईबचं, ते दाबा अजून दाबलं नसेल तर, आणि त्याच्या बाजूला बेल आयकन आहे ते सुद्धा दाबा, त्याच्या खाली लाईकचं बटन आहे ते सुद्धा दाबा. म्हणजे काय होईल, मला बरं वाटेल थोडं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर आपलं ॲप्लिकेशन झालं आहे डाउनलोड, आता आपण याला करू ओपन. ठीक आहे, ओपन केल्यावर असं काही इंटरफेस आपल्याला बघायला मिळेल. mParivahan, a latest initiative which delivers improved transport service access. जसं मी सांगितलं, shared public search public R C, driving licence detail, हे सगळं काही आपल्याला यात बघता येतं. त्यांनी माहिती दिली ॲप्लिकेशनची, इथे तुम्ही स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर इथे भाषा दिलेल्या आहेत हिंदी, इंग्लिश, पंजाबी, marathi, बांगला, मल्याळम, तमिळ, तेलुगू, कन्नडा आणि गुजराती, आणि other language options will be available सुद्धा. अजून इतक्या भाषा दिल्यावरही अजून भाषा येणार आहेत. तर आपल्याला मोस्टली marathi किंवा इंग्लिश किंवा हिंदीच लागेल महाराष्ट्रात, तर मी इथे सध्या इंग्लिश कर करतोय म्हणजे सगळ्यांना समजेल. तुम्ही marathi करायचं असेल तर marathi करू शकता. ठीक आहे, तर त्याच्यानंतर एक इंटरफेस ओपन होऊन जाईल. नोटिफिकेशन असे वेगवेगळे येत राहतील, जे काही नियम अटी आलेले असतात त्याचे नोटिफिकेशन हे सुरुवातीला इथे पाठवतात, त्याला ओके करून टाका. त्यानंतर असं काही इंटरफेस आपल्याला ॲप्लिकेशनचं दिसेल. सुरुवातीला mparivahan, त्याचं नाव, त्यानंतर डॅशबोर्ड, आर सी डॅशबोर्ड आणि driving लायसन्स डॅशबोर्ड. ठीक आहे, तर इथे आर सी डॅशबोर्डमध्ये आपल्याला समजा कुठल्या गाडीचा ओनर कोण आहे किंवा कुठली गाडी आहे, कुठलं पासिंग आहे हे बघायचं असेल तर इथे आपण टाकू शकतो R C number, sorry registration number, आणि मग त्याच्या डिटेल्स आपण घेऊ शकतो की कोण ओनर आहे आणि कुठली गाडी आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्यानंतर driving लायसन्सबद्दलही तसंच आहे, कोणाचं driving लायसन्स चेक करायचं असेल तुम्हाला तर इथे driving लायसन्स तुम्हाला नंबर टाकावा लागेल आणि ते तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, आणि आपण आता आपलं आर सी आणि आपलं driving License यात कसं ॲड करायचं ते सगळ्यात आधी बघू. तर इथे ज्या तीन रेषा आहेत वरती mparivahan app जे लिहिलेलं आहे त्याच्या बाजूला तीन रेषा आहेत. ठीक आहे, तिथे आपण क्लिक केलं तर सगळ्यात आधी साइन इनचं ऑप्शन येतं, ते साइन इनचं ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता तुमची इथे I D बनलेली नसेल पण काही काही लोकांची बनली असेल, कधी अर्धवट राहिलेलं असेल तर ते पूर्ण करू शकता. ज्यांची बनलीच नाही आहे तर खाली बघा एक ऑप्शन आहे don't have an account sign up, त्याला तुम्हाला दाबावं लागेल आणि तिथे आपला फोन नंबर टाकावा लागेल. ठीक आहे, फोन नंबर तुम्ही तुमचा टाकला की एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाका आणि तुमचं नाव टाकावं लागेल, ते क्रिएट होऊन जाईल अकाउंट. आता इथे एक I D me already तयार करून ठेवलेली आहे, तर मी डायरेक्ट साइन इन करील. ज्या लोकांचं अकाउंट नाही आहे त्या लोकांनी अकाउंट क्रिएट करावं लागेल. ठीक आहे, तर मी जी I D तयार केलेली आहे ती ओपन करून घेतो. कंटिन्यू. आता एक व्हेरिफिकेशन कोड येतो, तुम्ही साइन इन ज्यावेळेस करता त्यावेळेस तो व्हेरिफिकेशन कोड टाकावाच लागतो. तर आपण आता साइन इन करून घेतलेला जी I D होती ती ओपन करून घेतलेली आहे. आय डीमध्ये पण या मी कुठलंही ॲड केलेलं नाही आहे, ना आर सी ॲड केली आहे ना driving License ॲड केलं आहे. ठीक आहे, तर I D माझी इथे ओपन झालेली आहे, माझी म्हणजे दुसऱ्याची आहे, तर ती ओपन झालेली आहे. आणि यात आपण आता ज्या तीन रेषा आहेत तिथे क्लिक केल्यावर तुम्हाला समजेल की यात काय काय मिळतं आपल्याला. आर सीची information, driving information, search driving driving licence with date of birth, search challan, चलान तुमच्या गाडीला आले असतील तर, टॅक्स भरायचा असेल तर इमर्जन्सी सर्व्हिसेस यांच्या अदर अदर सर्व्हिसेस आहेत, आणि रजिस्ट्रेशनच्या इन्फॉर्मेशन, लायसन इन्फॉर्मेशन, हे इतकं काही बघायला मिळतं आपल्याला. तर ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण आर सी ॲड करून घेऊया. तर या होम पेजवर यायचं, तर सगळ्यात आधी आपण आर सी डॅशबोर्डवर जाऊया आणि आपली व्हर्च्युअल आर सी क्रिएट करूया. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इथे जो बॉक्स आहे तिथे आपल्याला आर सी नंबर टाकावा लागेल आणि आर सी नंबर टाकल्यावर आपली व्हर्च्युअल I D create होईल. तर सगळ्यात आधी आपण आर सी नंबर टाकू. त्यासाठी तुम्हाला आपलं स्मार्ट कार्ड किंवा आर सी सोबत ठेवावं लागेल आणि त्याचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे, M H two nine B K nine one seven one. ठीक आहे, हा नंबर टाकला आणि आता इथे सर्च करून द्यायचा आहे आणि याला ओके करायचं. ठीक आहे, तर गाडीचं नाव आलं इथे.
आणि कुठली गाडी आहे, सिटी हंड्रेड ई एस, आणि ओनरचं नेम आलं. आणि ओनरचं नेम पूर्ण इथे येत नाही जोपर्यंत आपण व्हर्च्युअल I D create करत नाही, आर सी क्रिएट करत नाही. रजिस्ट्रेशन ऑथॉरिटी Yavatmal आलेला आहे. व्हेकल क्लास कुठल्या, मोटरसायकल आहे, टू व्हीलर, आणि आर सी याची ॲक्टिव्ह आहे, फ्युअल टाईप पेट्रोल आहे, व्हेकल किती जुनं आहे, दोन वर्ष सात महिने जुनं आहे, रजिस्ट्रेशन डेट काय आहे, फिटनेस कितीपर्यंत, या सगळ्या गोष्टी इथे आपल्याला मिळतात बघायला. तर हे सर्च केल्यानंतर इथे काय आहे, खाली एक ऑप्शन आहे add to dashboard for virtual R C, तर तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर तिथे क्लिक केल्यावर तुम्हाला एक तर चेचिस नंबर पाहिजे आणि इंजिन नंबर पाहिजे. तर चेचिस नंबर तुमच्या आर सी वर बघायला मिळेल. तर चेचिस नंबर लास्ट चार डिजिट टाकायचे आहेत, तर मी टाकून देतो तीस. ठीक आहे, आणि इंजिन नंबर सुद्धा टाकावा लागेल, शेवटचे चार डिजिट, आणि त्याला आपण व्हेरीफाय करायचं. इनव्हॅलिड चेचिस किंवा इंजिन नंबर काय म्हणताय, one two nine eight three. तर चेचिस नंबर आणि इंजिन नंबर आपल्याला व्यवस्थित टाकावा लागेल, थोडंसंही काही चूक झाली तर ते इनव्हॅलिड सांगून देईल. तर आता आपली इथे ॲड झालेली, इतकं सोपं आहे. इथे बघा गाडीचा नंबर आला, नाव आलं, ॲड्रेसही आला, आणि त्याला समजा आपण ओपन केलं तर ओपन केल्यावर एक क्यू आर कोड सुद्धा आला. क्यू आर कोड मला स्कॅन केलं कोणी पोलिसांनी तर ते सगळी डिटेल्स येऊन जाईल आपल्यासमोर. तर इथे सगळ्या ओनरच्या डिटेलही येऊन जातात, नाव काय आहे, फादर्स नेम काय आहे, चेचिस नंबर काय आहे, इंजिन नंबर काय आहे, कधी मिळाली गाडी काय आहे, फायनान्स आहे का, सगळ्या गोष्टी इथे आपल्याला बघायला मिळून जातात. तर अशा प्रकारे आपल्याला इथे आर सी डॅशबोर्डमध्येही आता नेहमीसाठी आर सी आपली राहील. ठीक आहे, तुम्ही ॲप्लिकेशन बंद करा, चालू करा, लॉग आउट करा, तुम्ही नंतर कधीही लॉग इन करा, पण हे नेहमीसाठी आपल्याला इथे राहील आर सी आपली. तर पोलिसांनी पकडलं तर तुम्ही सिम्पली याला ओपन करा आणि ओपन करून हे वाले पेज त्यांना दाखवू शकता की हे आहे, आणि याला हे जे क्यू आर कोड दिसत आहे हे तुम्ही त्यांना दाखवलं की ते स्कॅन करतील. ठीक आहे, तर हे झालं आर सी. आता आपण driving लायसन्स सुद्धा त्याच पद्धतीने इथे ॲड करू. ठीक आहे, आधी आपण आर सी डॅशबोर्डमध्ये गेलो होतो, आता डी एल डॅशबोर्ड म्हणजे driving लायसन्सच्या डॅशबोर्डवरती जाऊ आणि तिथे driving लायसन्सचा नंबर आपल्याला टाकावा लागेल. त्यासाठी driving लायसन्स आपल्यासोबत पाहिजे आहे. तर इथे driving लायसन्स नंबर मी टाकतो M H two one seven.
Four one seven six search करून द्यायचं आहे. हां, तर जसंच आपण टाकलं आणि सर्च केलं तसं driving लायसन्स नंबर आला, ॲक्टिव्ह आहे की नाही त्याचं स्टेटस आलं आणि driving लायसन होल्डर नेम आलं. स्टार स्टार येतात जोपर्यंत आपण ॲड करत नाही. कुठला आहे, एम एच थर्टी वनचं हे लायसन आहे, व्हेकल क्लास कुठला आहे, मोटरसायकल विथ गिअर आणि एल एम व्ही म्हणजे कार्ससाठी. इश्यू डेट आहे पंचवीस मार्च दोन हजार सतरा आणि दोन हजार सदतीसपर्यंत हे आपल्याला वापरता येईल. ठीक आहे, तर यालाही तसंच करायचं, add to dashboard for virtual driving licence. ठीक आहे, आणि इथे आपल्याला डेट ऑफ बर्थ जी लायसनवरती आहे ते टाकावं लागेल व्हेरिफिकेशनसाठी. तर ओके, व्हेरीफाय करायचं. ही सुद्धा ॲड झालेली आहे driving लायसन्सच्या डॅशबोर्डला, आर सी, आणि इथे डी एल डॅशबोर्डमध्ये आपण गेलो की ही आपल्याला driving लायसन्स आपल्याला बघायला मिळून जाईल. तर इथे सगळं व्यवस्थित येऊन जातं, कुठलं लायसन आहे, कितीपर्यंत आहे, काय आहे, आणि इथे क्यू आर कोड येऊन जातो. क्यू आर कोड हा सुद्धा पोलिसांनी स्कॅन केला की सगळी डिटेल आपल्याला मिळून जाईल. ठीक आहे, तर असं काही याचं ओव्हरलुक आहे. आणि इथे डॅशबोर्डमध्ये आपल्याला गेलो तर व्हर्च्युअल driving लायसनही मिळेल आणि व्हर्च्युअल आर सी सुद्धा इथे बघायला मिळेल. ठीक आहे, आणि समजा आपल्याकडे फक्त आपल्याला बघायचंच आहे की एखादी गाडी रोडनी चालली आहे तर तिचा नंबर आपल्याला समजत नाही कुठला आहे काय आहे, क्युरियोसिटी आहे, तरी आपण इथे फक्त आर सीमध्ये जायचं आणि आर सीमध्ये समजा कुठल्याही गाडीचा, आता आपल्या गाडीचा नंबर टाकू M H two nine B C nine eight nine nine आणि इथे सर्च करून द्यायचं. सर्च केलं की तुम्हाला पूर्ण नाव तिथे दिसणार नाही, पण गाडी कुठली आहे, समजा तुम्हाला गाडी माहीत नसेल किंवा गाडीचं मॉडेल तुम्हाला समजत नसेल आणि तुम्हाला ती आवडली आणि तुम्हाला बघायचं, तर तुम्ही या पद्धतीने त्याला बघू शकता की गाडी कुठली आहे. EcoSport one point five diesel titanium manual transmission आहे. त्यानंतर ओनर नेम तुम्हाला पूर्ण दिसणार नाही कारण तुमच्याकडे त्याचं ॲक्सेस नाही आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन कुठलं आहे याचं हे तुम्हाला दिसून जाईल Yavatmal चं, आणि आर सी याची ॲक्टिव्ह आहे, फ्युल टाईप कसा आहे, व्हेकल किती जुना आहे, रजिस्ट्रेशन डेट काय, फिटनेस कितीपर्यंत आहे, हे सगळं दिसून जाईल. फक्त ओनरचं तुम्हाला नाव दिसणार नाही आहे. तर इतकं काही तुम्हाला या ॲप्लिकेशनमध्ये समजू शकतं. तसंच समजा आपण पॅनलमध्ये गेलो तर इथे आपल्याला चलान सुद्धा बघता येतात, तर चलान driving लायसननी बघता येतात आणि आर सी नंबरनी. समजा एखाद्या स्पेसिफिक कारचं आपल्याला बघायचं आहे तर त्यासाठी इथे कारचा नंबर टाकायचा आणि सर्च करायचं. तुम्हाला ते जे काही चलान समजा आलेले असतील ऑनलाईनवाले तर ते तिथे दिसून जातील. तर इतकं काही आहे या mparivahan app. तुम्ही डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर लॉग इन करा, लॉग इन करा किंवा साइन अप करा ज्यांची I D नसेल, आणि मग तिथे तुम्ही सगळं करू शकता. आपल्या driving लायसन ॲड करू शकता किंवा आर सी सुद्धा ॲड करू शकता आणि दाखवू शकता पोलिसांना की हे बघा असं असं आहे, मला तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे हे फिजिकलवाले कार्ड. कारण हे काय वॅलेटमध्ये ठेवतो आपण, पर्समध्ये ठेवतो आणि पर्स आपण बसतो तर हे वाकून जातात, तुटून जातात. त्यामुळे आता हे कॅरी करण्याची गरज नाही. हे तुम्ही घरी जरी ठेवलं तरी चालेल. फक्त आपल्या फोनमध्ये mparivahan app असलं पाहिजे आणि त्यामध्ये हे सगळं आपण गाडीच्या संबंधित ठेवू शकतो. डिजिलॉकरमध्येही ठेवू शकतो, पण डिजिलॉकर लॉकरमध्ये इतर काही डॉक्युमेंट असले तरी तेही ठेवू शकतो आपण. पण गाड्यांसाठी mparivahan थोडं सीमलेस चालतं आणि इतर काही गोष्टी आपल्याला जसं चलान बघायचं तर चलानही बघता येतं आणि याच्या डेस्कटॉप साईटवर तर भरपूर काही करता येतं. त्यामुळे हे थोडंसं सोयीचं वाटतं डिजिलॉकरपेक्षा आणि सीमलेस आहे, थोडं लॅग नाही आहे. डिजिलॉकरमध्ये थोडा लॅग आपल्याला बघायला मिळतो. तर असा काही व्हिडिओ होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.